नमस्कार मंडळी, मी शिल्पा, शिल्पा किचन में स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत झणझणीत वांग्याचा भरीत. इथे मी सगळी तयारी केलेली आहे. मसाला वाटून घेतलेला आहे, वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपण त्यात मसाला भरूया. छान मसाला भरून आपली वांगी रेडी झालेली आहे. तेल तापत ठेवलेलं आहे. हे बघा वांगी कशी रेडी आहे. छान मस्त मसाला भरलेला आहे त्याच्यामध्ये. आता आपण वांगी फोडणीला घालूया, जिरं घालूया, थोडंसं त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करूया आणि मस्त वांगीला फोडणी देऊया आपण. छान वांगीला फोडणी दिलेली आहे, मस्त तडका बसलेला आहे. थोडंसं परतून त्याच्यामध्ये पाणी टाकून झाकण मारून आपण वाफेवरती एक 10 मिनटे शिजवणार आहोत. छान शिजून आपली मस्त झणझणीत रसा असा तयार आहे, तर्री आलेला. किंवा किती छान आणि सुंदर दिसते वांगे, भरीत वांगं आपलं. चपातीसोबत सर्व करूया. Thank you for watching.